इचलकरंजी नगरपालिका प्रशासनाचं स्वच्छतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालं होतं. त्याच्या निषेधार्थ दोन हजार सोळा साली आंदोलन झालं होतं. संतप्त नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात मृत डुक्कर टाकून संताप व्यक्त केला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या बंडोपंत मुसळे यांच्यासह पंधरा जणांची जिल्हा सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. इचलकरंजीतील शहापूर, दत्तनगर, कृष्णानगर परिसरातील स्वच्छतेकडे नगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झालं होतं. मृत कुत्री, डुक्कर वेळेवर उचलली जात नव्हती. याबाबत वारंवार कळवूनही सुधारणा होत नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते बंडोपंत मुसळे यांच्यासह नागरिकांनी भागातील मृत डुक्कर नगरपालिकेतील मुख्याधिकारी दालन आणि आरोग्य विभागात नेऊन टाकत संताप व्यक्त केला होता. सतरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजीच्या या घटनेतून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी मुसळे यांच्यासह प्रमोद वेटाळे, श्रीकांत मुसळे, अर्जुन भाटले, रमेश वरुटे, ऋषिकेश मुसळे, सोमनाथ निढोधे, जितेंद्र भागवत, सिद्धराम तळे, रमजान मुल्ला, अमोल कडतारे, सचिन आयरेकर, अकबर मिर्जे, सचिन बाऊस्कर यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. भागातील गंभीर आरोग्य समस्येप्रश्नी असलेल्या या गुन्ह्याच्या सुनावणीकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलं होतं. सुनावणीवेळी न्यायालयात सरकारी पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचा जबाब झाला आणि आंदोलनाचं चित्रीकरणही सादर करण्यात आलं होतं. संशयितांच्या वकिलांनी फिर्यादी आणि साक्षीदार पंचांच्या जबाबातील विसंगती, तपासातील त्रुटी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. हा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा सत्र न्यायाधीशांनी सबळ पुराव्याअभावी गुन्ह्यातील सर्वांची निर्दोष मुक्तता केली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील बंडोपंत मुसळे यांचं निधन झालंय. संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने, ॲडव्होकेट मदन भोसले यांनी काम पाहिलंय.